देवानंद पवार यांचा कारंजा मतदारसंघात जनसंपर्क दौरा. वाशिम जिल्ह्यातील मानोरा कारंजा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे वाशिम जिल्हा प्रभारी सरचिटणीस देवानंद पवार यांनी जनसंपर्क सुरू केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मानोरा कारंजा लाड परिसर शेतकरी व सामान्य नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांसमोर भक्कम प्रमाणात अडचणी निर्माण झाल्या आहे. निसर्गाच्या हेकेखोर धोरणामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांवर शासन लक्ष देत नाही. लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्ष धोरणामुळे शेतकरी परेशान झाले आहे. शासनाचे शेतकऱ्यांसाठी पाहिजे तशी योजना नाही. अशा अडचणीत असलेल्या शेतकरी सामान्य नागरिकांचा संपर्क करून अडचणी जाणून घेण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे युवा नेते देवानंद पवार यांनी जनसंपर्क दौरा कारंजा मानोरा मतदारसंघात सुरू केला आहे. या दरम्यान दिनांक दहा एक दोन हजार चोवीसला कारंजा शहरातील अनेक लोकांच्या भेटी घेतल्या. बायपास परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सय्यद इर्शाद यांची भेट घेतली असता परिसरातील मेकॅनिकल कामगार मोठ्या प्रमाणात जमा झाले होते. अनेक व्यक्तींनी शहरातील समस्या व शासकीय रुग्णालयातील समस्या त्यांच्यापुढे मांडल्या. त्यावेळी देवानंद पवार सांगितले की सामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करण्याची गरज पडल्यास ते सुद्धा करू. सामाजिक कार्यकर्ते सय्यद इर्शाद यांनी सांगितले की शेतकरी, शेतमजूर, कामगार, सामान्य नागरिकांच्या समस्यांची जाणीव ठेवणाऱ्या अभ्यासू युवा नेत्याची कारंजा तालुक्याला व शहराला आवश्यकता आहे होती. हक्काचा नेता मिळाल्यामुळे समाधान व्यक्त होत आहे. यावेळी सय्यद सादिक सय्यद अमानुल्ला, उपसरपंच किनी रोकडे, Maharashtra Public News चॅनलचे उपसंपादक सय्यद अब्रार, शहरातील प्रतिष्ठित नागरिक कासमभाई भवानीवाले, मोहम्मद समीर, मोहम्मद रहीम मेकॅनिकल, सय्यद इम्रान, सय्यद इरफान, नदीम भाई मेकॅनिकल, रशीद भाई मेकॅनिकल, सौरभ करडे, नासिर भाई, सादिक भाई, अल्ताफ भाई, शाकिब भाई मेकॅनिकल, अजमत भाई, शकीब भाई, सय्यद साद, गुलशेर भाई, सुफियान शेख, सलीम भाई, कलीम भाई यांच्यासह शेकडो परिसरातील नागरिक उपस्थित होते.